नमस्कार, मी सुजाता शेकडे, आपणा सर्वांचं लय भारीमध्ये खूप खूप स्वागत. नजर टाकूया काही घडामोडींवर. 2024ची लोकसभा निवडणूक चांगलीच चुरशीची होणार आहे, यात काही शंकाच नाही. कारणही तसंच आहे. 2024 नंतर पक्षांतर बरेच झाले, त्याआधीही झालेलेच, पण यावेळेस मात्र एका पाठोपाठ एक अशी कळपानेच माणसं एका पक्षातून दुसऱ्या पक्षात गेली. अर्थात हाती काही न लागल्याने उमेदवार परतीच्या वाटेला निघालेलीही दिसतात. पण आता बरेच जण असे आहेत जे त्यांच्या पूर्वजनांसमोरच विरोधात उभे राहिलेले आहेत. पूर्वी एकाच गटात असलेली माणसं जेव्हा त्याच एका विशिष्ट मतदारसंघातून आमनेसामने येतात तेव्हा जनता कोणाला कौल देते हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे. एकीकडे निवडणूक एवढ्या जवळ येऊन ठेपलेली असताना काही ठिकाणी अजूनही उमेदवारीचा गुंता सुटलेला दिसत नाहीये. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये. या उलट त्याचा गुंता आणखीनच वाढताना दिसतोय. रत्नागिरी मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे vinayak raut यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांच्या विरोधात महायुती कोणाला उमेदवारी देणार याकडे सर्वांचंच लक्ष होतं. एकीकडे नारायण राणे यांच्या नावाची चर्चा होत असताना किरण सामंतही पुढे आले. त्यामुळे आता महायुती कोणाला आपला उमेदवार म्हणून घोषित करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्यामुळे आधी उमेदवारीची लढत आणि नंतर लोकसभेची अशी परिस्थिती राणे आणि सामंत यांच्या बाबतीत उद्भवलेली आहे. गंमत म्हणजे राणेंनीही उमेदवारीचे 4 अर्ज घेतलेत तर kiran samant यांनीही 4 अर्ज घेतलेले आहेत. शिवाय kiran samant यांनी नुकतीच घेतलेली महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांची भेट त्यांच्या बाजूने निकाल देते की काय अशी चर्चा सध्या रंगते. उदय सामंत आणि kiran samant बंधू या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत हे त्यांच्या कृतीतूनच सध्या दिसतंय. त्यांनी नुकतीच केलेली एक पोस्ट लगेच डिलीटही केली असली तरी तिचा स्क्रीनशॉट बऱ्याच माध्यमांतून अजूनही फिरतोय, ज्यात त्यांनी माननीय नरेंद्र मोदीजी पुन्हा पंतप्रधान होण्याकरिता व अबकी बार 400 पार होण्याकरिता रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून kiran samant यांची माघार असं त्यांनी लिहिलेलं आहे. दुसरीकडे नारायण राणे 2014च्या निवडणुकीत झालेले राजकीय मतभेद विसरून पुन्हा एकदा दीपक केसरकरांची स्वेच्छा भेट घेताना दिसले. त्यामुळे केसरकर राणेंना पाठिंबा देणार हे यातून दिसतंय. आम्ही अवघडचंही सोपं करू असं म्हणत ही लढत आपणच जिंकणार असा विश्वास नारायण राणे यांनी दाखवला. हे झालं महायुतीच्या तिढ्याविषयी. यावर vinayak raut काय म्हणतायत ते पाहूया. vinayak raut यांनी kiran samant असतील तर थोडाफार आव्हान असेलच असं त्यांनी सांगितलं, पण narayan rane असतील तर मात्र 2.5 लाखाची लीड आम्ही घेऊन विजयी होणार असा दावाही त्यांनी केला. नारायण राणेंना मी आव्हानच समजत नाही, यावेळी आम्ही विजयाची हॅट्रिक करणार तर नारायण राणेंना पराजयाची हॅट्रिक करावी लागेल असं राऊत म्हणाले.
आणि म्हणूनच ही एकूण परिस्थिती पाहता रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचा तिढा लवकर सुटला नाही तर रत्नागिरी लोकसभा महायुतीच्या हातून निसटते की काय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच घडामोडींसाठी पाहत रहा लय भारी.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.